नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता मी बरेच दिवस झाले बघते माझ्या चॅनलला व्हिडिओजला व्ह्यूज फार येत आहेत पण सबस्क्रायबर्स वाढत नाही आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वरती मी बेल नोटिफिकेशन दाखवेल कसं दिसते, तर ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे अपकमिंग व्हिडिओज पाहता येतील. तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत ते मला कमेंटमध्ये लिहा. एका सुंदर कमेंटला रूपा साडी आणि ज्वेलरी कलेक्शन थ्रू एक सुंदर साडी गिफ्ट केली जाणार आहे आणि त्या व्यक्तीचं नाव एक फेब्रुवारीला चॅनलवर डिक्लेअर केलं जाईल. तर छान छान कमेंट्स करा. तुम्ही माझ्या कोणत्याही व्हिडिओवर करू शकता. ते फिल्टर करता येतं की म्हणजे ह्या एक महिन्यामध्ये कोणी कमेंट केलं ते, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही व्हिडिओवर करू करू शकता कमेंट. तुम्ही माझे फिनलंडचे व्हिडिओज बघितले का, नसतील बघितले तर ते पण पहा. परत दुबईचे पण पहा. दुबईच्या व्हिडिओजमध्ये आम्ही म्हणजे जिथे जिथे फिरायला गेले होते ते व्हिडिओज केलेत आणि गोल्ड सुकचा पण केला आहे, तिथे सोन्याचे दागिने कसे आहेत वगैरे, तर तो पण माझा व्हिडिओ पहा. आजचा व्हिडिओचं तुम्ही थंबनेल बघितलं असेल की ज्याच्यामध्ये मी माझ्याकडचं नथचं कलेक्शन दाखवणार आहे. जनरली काय होतं, आपण ग गोल्डची शॉपिंग करताना म्हणजे नेकलेस, स्मॉल, लॉंग, मंगळसूत्र किंवा बाकीचे भरपूर दागिने घेतो. नथमध्ये काय होतं, आपण टिपिकल महाराष्ट्रीयन जी नथ असते त्यात एक दोन डिझाईन्स असतात आणि ज जनरली बा बाकीच्या पॅटर्नचे आपण नथ नाही घेत. तर मला फार आवडतात नथ घालायला, तर माझ्याकडे अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या नथचं कलेक्शन आहे. जवळजवळ आत्ता मी काढलं आहे शोधून तर त्या दहा एक नथ आहेत माझ्याकडे, तर त्या मी तुम्हाला दाखवते. सगळ्या नथचे मला आता प्राईज नाही आठवते, कारण ते बऱ्याच वर्षांपासूनचं माझं कलेक्शन आहे. जितक्या नथचं मला प्राईज आठवेल आणि मी कुठून घेतले आठवेल तितकं मी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर ह्याच्यामध्ये ही फर्स्ट एक आहे बघा, सिम्पल आहे, ब्ल्यू कलरची आपली टिपिकल महाराष्ट्रीयन नथ आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे असे ग्रीन रेड मोती पण आहे, मणी पण आहेत बघा छोटे छोटे असे. तरी मी ही साठ रुपयांना घेतली होती, पण ही मी पुण्यातून घेतली होती. त्याच्यासारखीच अजून एक आहे आणि ही प्रेसची आहे, कारण माझं नाकाचं होल थोडंसं खाली आल्यामुळे मी आता जास्त करून घालण्याची नथ वापरत नाही. माझ्याकडे गोल्डची नथ आहे तर ती पण माझी प्रेसचीच आहे आणि माझं नाक लगेच उघडतं, तर मला ते घालणारी नथ नाही सूट होत. आणि अजून एक आहे बघा अशी, तर ही पण वन फिफ्टी रुपीजला घेतली होती मी, दीडशे रुपयाला वगैरे पुण्यातून. तर ही पण प्रेसचीच आहे आणि हाईट फार मोठी नाही आहे, मी तुम्हाला घालून दाखवते. मी ही भरपूर वेळा वापरली, जेव्हा पण मी फंक्शनला वगैरे जाते ना तर मी हीच नथ घालते. हे बघा, छान बसते आणि जास्त उंची नाही आहे, टोचत वगैरे नाही. कारण काय होतं की जास्त मोठी असेल ना तर ती इथे इथपर्यंत आली तर ते घालताना फार अनकम्फर्टेबल होतं, टोचतात पण. सो ही छान मला मिळाली. ह्याच्यामध्ये अजून एक आहे, छोटी आहे पण त्याची डिझाईन थोडीशी वेगळी आहे. हे बघा, खूप सुंदर आणि सुरेख डिझाईन आहे. मी तुम्हाला घालून पण दाखवते कशी दिसते. ही पण प्रेसचीच आहे, ऑलमोस्ट सगळ्या माझ्याकडे प्रेसच्याच नथ आहेत. हे बघा, ही पण मला असं वाटतं अडीचशे तीनशे, म्हणजे माझ्याकडे ज्या पण आहेत ना त्या सर्व तीनशेच्या आतमधल्याच रेंजमध्ये आहेत. सुंदर ही पण. असं तुम्हाला ज्वेलरीमध्ये कोणत्या एखाद्या स्पेसिफिक ज्वेलरीचं कलेक्शन करण्याची सवय आहे का किंवा आवडतात का? मला नथ फार आवडतात. आधी मी लहान असताना मला बांगड्यांचं फार क्रेज होतं, माझ्याकडे खूप बांगड्या होत्या, खूप प्रचंड. आणि बांगड्यांची माझी एक आठवण पण आहे. माझे वडील दरवर्षी पंढरपूरला जातात, तर तेव्हा ते माझ्यासाठी प्लास्टिकच्या किंवा तिकडच्या मेटलच्या बांगड्या माझ्यासाठी आणायचे. ते स्टील अजूनही गेल्यानंतर ते माझ्यासाठी ह्यावर्षी त्यांनी माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी पण बांगड्या आणल्या होत्या. हे बघा, ही अजून एक नथ आहे, गोल आहे, त्याच्यामध्ये इथे वरती असा रेड कलरचा स्टोन आहे आणि खाली असा गुल ग्रीन कलरचा आहे. हा पण मी घालून दाखवते. सिम्पल आहे, सोबर आणि सिम्पल आहे. त्याला छान खाली एक असं मणी आहे. हे बघा, खूप मोठ्या नथ नथ होत्या ना त्या, त्या पण मी काही दुकानांमध्ये बघितल्या होत्या, पण मला फार टोचतात <laughs> त्याच्यामुळे माझं आणि नथचं त्याच्यामुळे काही ठिकाणी पटत नाही. आणि आता मला ज्या सापडलेल्या नाही आहेत ना नथ, त्या मी घातल्यात ना, तर त्यांचा माझ्याकडे फोटो असेल तर तो मी नक्की पोस्ट करेल. ही एक अजून आहे बघा, ही मी टू फिफ्टी रुपीजला घेतली होती. ॲक्च्युली माझ्या घराजवळ एक शॉप आहे, तर तिथे मी घेतली होती. हे बघा, मध्ये असं स्क्वेअर आहे आणि त्याला कडेने असे मोती लावलेले ग्रीन पिंक रेड कलरमध्ये. ही मी टू सेवन्टी फाईव्हला घेतली होती आणि खूप छान बसते, खूप सुंदर वाटतं बघा. मी अजून एक नथ एक वटपौर्णिमेच्या दिवशी एक घातली होती. मी सुनीती ज्वेलर्सचा व्हिडिओ केला होता, त्या त्या व्हिडिओमध्ये मी ती घातलेली, ती मला आता सापडली नाही, कारण ज्वेलरीचं इतकं कलेक्शन झालं की त्याच्यामध्ये माझ्याच वस्तू मलाच लवकर सापडत नाही. जोपर्यंत मी दोन तीन बॉक्स असे ओपन करत नाही तोपर्यंत माझ्याच वस्तू मला सापडत नाही, अशी माझी फार गंमत होते. हे बघा, ही एक आहे, गोल आहे, थोडी अशी मोठी आहे. हे बघा, ही पण एक सुंदर आहे बघा, मोठी आहे थोडीशी, छान वाटते आणि घातल्यावर चेहरा असा मोठा वाटतो, त्याला छान असे लोलक आहे ना, मला ते फार आवडले. ही अजून मी घातली नाहीये, म्हणजे असं कोणत्या ऑकेजनला घालून असं फोटो वगैरे काढला नाहीये, जस्ट माझ्या कलेक्शनमध्ये आहे. तर मी वाट पाहते की कोणत्या ऑकेजनला मला घालता येईल. माझा लवकर आता प्रयत्न राहील की संक्रांतीला किंवा येणाऱ्या एखाद्या फंक्शनला लवकरच मी घालावी. आणि अजून एक माझ्याकडे असं छान डबीमध्ये नथ आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असं त्याला छान बॉक्स आहे. माझ्याकडे ॲक्च्युली दोन तीनच बॉक्स आहेत. हे बघा, ॲक्च्युली ही ना अशी लाईट ग्रीन कलर म्हणतो ना आपण, लाईट ग्रीन पण नाही म्हणता येणार, लाईट ब्ल्यू कलरमध्ये आहे. खूप सुंदर आणि मला फार आवडली ही. आपण जर इंस्टाग्रामवर काही पेजेस किंवा असे काही फोटोज बघतो ना, त्याच्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या नथ दिसतात. हे बघा, हे आता मी रेडी झाली नाही आहे किंवा छान अशी काही साडी किंवा वेगळं काही वेअर केलेलं नाही म्हणून ही सिम्पल वाटते, पण जेव्हा तुम्ही छान साडी घालून पूर्ण ज्वेलरी घालून तुम्ही अशा नथ घालताना त्या खूप छान सुंदर आणि सुबक वाटतात. आणि आजकाल ह्या नथचे काही कोर्सेस वगैरे पाहायला मिळतात किंवा मुली काही असे घरी बनवतात, त्याचे कोर्सेस पण असतात, हजार दीड हजार त्याची फी वगैरे असते. तर तुम्ही असं बनवू शकता. आणि हा ही मी टू नाईंटी नाईनला घेतली होती, भोसरीमध्ये एक शॉप आहे तिथे घेतली होती, मला आता नाव नाही आठवत आहे, तर तिथे मी ही घेतली होती. छान आहे ही, मला खूप आवडली आहे. आणि मागे फेसबुकवर एक ट्रेंड पण आला होता बघा, नथीचा नखरा म्हणून, तर त्याच्यामध्ये छान असं लेडीज वेगवेगळ्या प्रकारच्या नथ घालून फोटोज काढत होते. हे बघा, ही पण एक छान आहे, ही पण मी टू नाईंटी नाईनला घेतली होती, ज्याच्यामध्ये ना हे ग्रीन आणि रेड स्टोन आहे. मी अजून एक सेम ह्याच्यामध्येच बघितली होती, जिथे हे जे दोन वरचे आणि खाली ग्रीन स्टोन दिसते ना, तिथे रेड होते आणि इथे मध्ये ग्रीन होते, पण मला हे कॉम्बिनेशन फार जास्त आवडलं. आणि ही पण मी टू नाईंटी नाईनलाच घेतलेली आहे. ह्या मी आता घेतलेलं जवळजवळ वर्षभराचं माझं, वर्ष दीड वर्षाचं किंवा त्याच्यापेक्षा जास्तचं माझं नथीचं कलेक्शन आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण घालणं नाही होते, घेण्याची फार हौस आहे. तुम्ही पण माझ्यासारखेच आहात का? म्हणजे साड्या असतील किंवा ज्वेलरी असेल घेऊन ठेवायचं आणि ओकेजन ओकेजनची वाट पाहिजे की अरे कधी ओकेजन येते आणि कधी मला घालता येते. ही पण सुंदर आहे, मला जाम आवडली. म्हटलं की एखादी पैठणी असेल किंवा सिल्कची साडी असेल किंवा वेगळ्या कोणत्याही साडीवर फार सुंदर वाटेल. आजकाल लग्नामध्ये ब्राईड्सला म्हणजे आपण वन ग्रॅम ज्वेलरीमध्ये दागिने बघतो किंवा जे आता अँटिकच्या दागिन्यांची फॅशन आली बघा, तर मी जे ज्वेलरीचे शॉपचे व्हिडिओज बनवते ना त्याच्यामध्ये अँटिकचे दागिने घेतल्यानंतर ज्या ब्राईड्स असतात किंवा सायडर्स असतात ना, त्या अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या नथ घेतात, तर त्या गोल्डमध्ये नसतात, त्या पूर्ण असं इमिटेशन ज्वेलरीमध्येच नथ असतात. कारण रिअल गोल्डच्या शॉपमध्ये पण मी इतक्या फॅन्सी नथ अजून तरी नाही पाहिल्या, मे बी असतीलही सेलसाठी, पण इतक्या फॅन्सी नाही पाहिल्या, कारण ह्याची मागणी तितकी नाही आहे. आणि जरी असल्या ना गोल्डच्या शॉपमध्ये, ह्याच्यामध्ये तारच फक्त गोल्डची वापरली जाते, बाकीचे सगळे मग ते स्टोन्स असेच असतात. हे बघा, ह्याच्या ही मला प्रचंड आवडली, ही पण मी टू नाईन्टी नाईनलाच घेतली होती. इथे लोटस आहे आणि इथे असे ब्ल्यू कलरचे स्टोन्स आहेत. कशी वाटते, कोणती डिझाईन तुम्हाला फार आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही पण असं सुंदर सुंदर नथचं कलेक्शन तुमच्याकडे जमवा, किंवा तुम्हाला कोणत्या ज्वेलरीचं फार असं कलेक्शन करायला आवडतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या बकेट लीट लिस्टमध्ये अजून चार पाच नथ आहेत ज्या मी लवकरच जेव्हा मी व्हिडिओ शूटला जाते तेव्हा मी पण स्वतः भरपूर खरेदी करत असते, पण असं एकदम नाही खूप घेत मी, छोटं छोटं एक एक दोन दोन एक एक दोन दोन वस्तू असं घेऊन माझं कलेक्शन आता मी वाढवते. तर जेव्हा मी शूटला जाईल, माझ्या चॅनलवर मी भरपूर वन ग्रॅम ज्वेलरीचे किंवा इमिटेशन ज्वेलरीचे व्हिडिओज पोस्ट केले आहे, ते तुम्ही पहा. त्याच्यामध्ये पण मी घेत असते, पण मला आता आठवत नाही आहे व्हिडिओ शूट करताना, कारण खूप भरपूर माझ्याकडे ज्वेलरी आहे. माझं ज्वेलरीचं कलेक्शन तुम्हाला पाहायला आवडेल का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला यातली कोणती कम नथ आवडली, तुम्ही पण नथचे शौकीन आहात का, मला जाणून घ्यायला खूप आवडेल. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे बाकीचे पण व्हिडिओ पहा, नक्की पहा. तुम्हाला कसे वाटत आहेत ते मला सांगा. आणि तुम्हाला कोणत्या शॉपचं कलेक्शन म्हणजे ज्वेलरीचं असेल किंवा कपड्यांचं असेल ते पाहायला आवडेल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्या शॉपचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही माझा एवढा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.